Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अनेक वर्षांची परंपरा असणारा आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हजरत सय्यद पीर बाबांचा उत्सव याही वर्षी उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी या उत्सवात बैलगाडा शर्यती, तमाशे असत, पण कोरोना काळानंतर ही प्रथा बंद झाली. मात्र संदलच्या कार्यक्रमात विद्युत रोषणाई, बँड, ढोली बाजा तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीनं भाविकांची मने प्रसन्न झाली. यावेळी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सवाचा इतर खर्च टाळून आरोग्य शिबिर आणि इतर सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं पाबळ मुस्लिम समाज ट्रस्टचे अध्यक्ष बदरुद्दीन इनामदार यांनी सांगितलंय. या उत्सवासाठी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गायकवाड साहेब आणि सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
सय्यद बाबाचा उरूस काल संदल झाला. एकदम मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम या बांधवांनी एकत्र येऊन अतिशय चांगल्या पद्धतीचे संदल कार्यक्रम झाला. आणि आज सय्यद बाबाचा उरूस हा दरवर्षी मोठ्या प्रमाणात भरतो, पण यावर्षी बैलगाडी आणि तमाशा नाही, त्यामुळं या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम येऊन सय्यद बाबाच्या उरुसाला अतिशय चांगल्या पद्धतीचे सहकार्य केले. त्याबद्दल मी दोन्ही परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, हार्दिक असे आभार मानतो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.